नमस्कार मंडळी, मी अर्चना Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा एक वाटी रव्यापासून मस्त खमंग कुरकुरीत असा नाश्ता पाहणार आहोत. सध्या लहान मुलांचे परीक्षा संपलेले असल्यामुळे मुलं घरीच आहेत, तर त्यांच्या छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी तुम्ही काहीतरी बनवू शकता. तर आज इथे आपण मस्त असा रव्याचा एक पदार्थ पाहतोय जो खूप कुरकुरीत आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मिक्सरचा जार घेतलेला आहे, यामध्ये एक वाटी जाड रवा टाकायचा आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, जाड रवा देखील वापरू शकता. आता एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. आता हे छान मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मस्त असं मी फिरवून घेतलं, एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. आता रवा आहे तर थोडासा फुलण्यासाठी वेळ द्यायचा आहे, पंधरा मिनटं झाकून ठेवूयात, तोपर्यंत पुढची तयारी पाहूयात. तर इथं मी एक कढई घेतली, कढईमध्ये एक चमचा तेल छान गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं आणि मोहरीचा छान मस्त असा खमंग तडका टाकायचा आहे आपल्याला मस्त. आता एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तर एक कांदा मी अगदी छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता इथं मी हळद टाकते, अगदी थोडंसं हळद टाकायचं आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वापरायचं नाही वापरलं तरी पण चालेल, पण यामुळे मस्त नाश्त्याला जो आहे तो रंग सुंदर येतो. यासाठी कांदा जो आहे अतिशय मस्त मऊ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर एक ते दोन मिनिटात छान कांदा जो आहे तेलामध्ये छान मऊ होतो. तर इथं मस्त मऊ शिजलेला आहे कांदा. आता ही फोडणी जी आहे ती संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत रवा पाहूयात. तर रवा पण आपला मस्त असा पंधरा मिनिटं छान फुललेला आहे, बऱ्यापैकी छान घट्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जे पदार्थ आहेत ते मिसळणार आहोत. जसं की इथं मी एक गाजर होतं, छोटंसं आकाराचं गाजर होतं, तर त्याला छान बारीक किसणीने किसून घेतलं आहे आणि मस्त थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. त्यानंतर ना इथं मी दोन हिरव्या मिरच्या छान अशा मिक्सरला क्रश करून घेतलेल्या आहेत, तर ते पण टाकून घेऊयात यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जी फोडणी आपण थंड करून घेतली होती तर ती फोडणी टाकायची आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की फोडणी जी आहे ती संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे, तो शिवाय आपल्याला फोडणी यामध्ये टाकायची नाही आहे. तर एक दहा मिनटं वाट बघायची आहे. पो फोडणी संपूर्ण थंड झाली की मग या रव्याच्या मिश्रणात टाकायचं आहे आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता हा जो पदार्थ आहे रव्याचं मिश्रण ते आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं एका ताटाला मी छान तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो टाकायचं आहे. तर इथं मी इनो घेतलेला आहे एक पाऊच. तर त्यातला अर्ध पाऊच आपल्याला इनो टाकायचा आहे आणि अर्ध पाऊच आपल्याला ठेवून द्यायचा आहे, कारण या मिश्रणासाठी आपल्याला अर्ध पाऊच इनो अगदी परफेक्ट आहे. थोडंसं पाणी टाकून छान ॲक्टिवेट करायचं आहे इनो आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनने आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना तेल लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतून द्यायचं आहे. छान असं व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे आणि छान असं हे ओतायचं आहे ताटामध्ये आणि ताटाला एकदा आपल्याला छान असं टॅप करायचं आहे, म्हणजे संपूर्ण जे मिश्रण आहे ते ताटात छान असं पसरलं जाईल. त्यानंतर इथं मी एक मोठा पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये पाणी टाकलेलं आहे एक ग्लास आणि यात स्टँड ठेवलेला आहे आणि आता स्टँडवर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. तर ज्यावेळेस पाणी उकळत असतं त्याच वेळेस आपल्याला त्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि साधारणपणे बारा ते पंधरा मिनटं छान हे आपल्याला मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. तर मी मीडियम फ्लेमवर हे छान असं वाफवून घेतलेलं आहे पंधरा मिनटं. तर पाहू शकता मस्त सुरेख अशी जाळी पण पडलेली आहे आणि चाकू पण मस्त असा क्लीन निघालेला आहे. आता हे आपल्याला जे आहे संपूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्याशिवाय याचे जे काप आहेत ते करायचे नाही आहेत. संपूर्ण थंड झाल्यानंतर ना याच्या ज्या कडा आहेत ते ऑटोमॅटिक लूज होतात. जर नाही झाल्या तर तुम्ही सुरीने व्यवस्थित कडा लूज करून हे डिमोल्ड करू शकता, अगदी सहज निघतं. तर संपूर्ण थंड व्हायची वाट बघायची, पंधरा मिनिटात छान थंड होतं. तर पाहू शकता अगदी सुंदर अशी जाळी पडलेली आहे, किती मस्त असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर इथं तुम्ही हा नाश्ता असाच खाऊ शकता, कारण यामध्ये बरेच वेगवेगळे पदार्थ टाकलेले आहेत आपण, शिवाय हिरवी मिरची आहे, तर तुम्ही हे असंही खाऊ शकता. पण याला मी एक थोडासा ट्विस्ट देणार आहे. तर सगळ्यात आधी त्याला व्यवस्थित मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर छान असं मी याला चौकोनी आकारात कट करून घेते सुरुवातीला. तर इथं पाहूच शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत असा नाश्ता आहे. जर घरात कोणी वृद्ध असतील तर त्यांना तुम्ही हा असाच खायला देऊ शकता. पण इथं मी आता छान असं स्क्वेअर आकारात कट केलेला आहे आणि याचे स्टिक आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तर याला मी उभे असे लांब कापून घेतलेले आहेत. तर एक तुम्हाला मी दाखवते काढून. इथे हळद टाकल्यामुळे रंग असा सुंदर आलेला आहे. तर या पद्धतीने मी स्टिक असे याचे कट करून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये काय करायचं आहे, तेल टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर खूप कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो, अजिबात जास्त तेल लागत नाही आणि तितकाच खमंग आणि कुरकुरीत होतो हा नाश्ता. आता हे जे स्टिक आपण कट करून घेतले होते ते एक एक करून आपल्याला असं ठेवून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर मी एक एक करून सगळ्या स्टिक ठेवलेल्या आहेत आणि एक दोन ते तीन मिनटामध्ये छान खालची बाजू भाजली गेली की बाजू जी आहे ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर याला मी छान असं पलटून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अगदी मस्त ब्राऊन कलर आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बाजू पलटून घेतलेली आहेत, दोन्ही बाजूने पण अगदी छान असे हे भाजून तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर छान मस्त कुरकुरीत होतो हा नाश्ता आणि खूप मस्त लागतो चवीला. लहान मुलांना खूप आवडतो आणि लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील खूप आवडतो. आता हे स्टिक आहेत हे आपण काढून घेऊयात आणि इथे मी हे टोमॅटो सॉससोबत सर्व केलेले आहेत. वरनं मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीरीने गार्निश करायचं आहे. तर इथं आपला अगदी झटपट तयार होणारा रव्याचा मस्त खमंग कुरकुरीत असा नाश्ता तयार झालेला आहे. तर एकदा हा नाश्ता जरूर करून बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.